संभाजी भिडेंना कुत्र्याने चावा घेतल्यानंतर महापालिकेकडून शहरात कुत्रे पकडण्याची मोहीम सुरू तर त्याच कुत्र्याकडून चार जणांना चावा घेतल्याचं समोर संभाजी भिडे यांना कुत्र्याने चावा घेतल्यानंतर सांगली महापालिकेकडून भट शहरातल्या भटक्या कुत्र्यांना पकडण्याची मोहीम सुरू करण्यात आली आणि या माळी गल्ली या ठिकाणी संभाजी भिडेंना कुत्र्यांनी चावा घेतला त्या ठिकाणी देखील महापालिकेने कुत्रे पकडण्याची मोहीम राबवली आहे त्याबरोबरच शहरातल्या अनेक भागात देखील महापालिकेकडून कुत्रे पकडण्याची मोहीम राबवण्यात येते आहे ज्या माळी गल्लीमध्ये परिसरामध्ये संभाजी भेडेना कुत्र्यानं चावलं त्या ठिकाणी सहा महिन्यांमध्ये चार जणांना त्या कुत्र्याने चावल्याचा प्रकार समोर आलाय त्यामुळे येथील नागरिकांकडून देखील भटक्या कुत्र्याचा बंदोबस्त करण्याची मागणी केली जात आहे तर ज्या कुत्र्याचा शोध पालिकेच्या डॉक्स भ्यान पथकाकडून घेण्यात आला मात्र ते कुत्र सापडलं नाही सर मी चेतन माळी ऍक्च्युली ह्याला सहा महिन्यापूर्वी चावलेलं कुत्र तेच भिडे गुरुजींना आपल्या चावलेलं होतं वेळोवेळी आम्ही प्रशासनाला सांगूनसुद्धा ॲक्च्युली कसं आहे की एक दिवसापुरती कारवाई करतात तिथून पुढं आहे असा कारभार चाललेला असतो एवढा ढिसाळ कारभारामुळंच आज गुरुजींना कुत्रं चावलेला त्याचवेळी ही उपाययोजना झाली असती तर हा इन्सिडेंट घडला नसता ॲक्च्युली त्यामुळं आम्ही प्रशासनाला एकच सांगतो की बाबा इथून पुढं जरा काळजीपूर्वक सगळं करून कुत्र्यांचा बंदोबस्त करावा एवढीच विनंती नमस्कार मी डॉक्टर रवींद्र ताटे वैद्यकीय आरोग्य अधिकारी सांगली मिरज कुपवाड शहर महानगरपालिका मान्य सो त्याचप्रमाणे मान्य सो यांच्या मार्गदर्शनाखाली या ठिकाणी जी भटकी कुत्री आहे त्या पकडण्याची मोहीम चालू आहे आमची त्याचप्रमाणे जी कुत्री पकडली जातात तर त्यांची नसबंदी करणे आणि त्याचे लसीकरण करण्याचे काम या ठिकाणी आम्ही करत आहोत ज्या ज्या ठिकाणी अशा पद्धतीच्या काही तक्रारी असल्यास तर मी निमित्ताने नागरिकांना आवाहन करतो की आपल्या ठिकाणी जर काही भटकी कुत्री असतील तर तात्काळ आपण महापालिकेशी संपर्क साधावा या ठिकाणी तात्काळ ती कुत्री पकडली जातील आणि त्यांची नसबंदी करून करन त्यांचे लसीकरण करण्याचे काम महापालिका प्रशासनामार्फत आम्ही करत आहोत महापालिका प्रशासन डॉग पाऊंड असेल किंवा कुत्री दत्तक योजना जी आहे लहान लहानपिली दत्तक योजना याबाबतसुद्धा विचाराधीन आहे आणि याबाबत आम्ही काही एन जी ओसशी बोलत आहोत जेणेकरून आपल्याला जे काही कुत्र्यांचं नियोजन आहे त्या नियोजनाबाबत आम्ही ही कारवाई करत आहोत जे काही हल्ले वगैरे होतात कुत्र्यांची त्या परिसरात कशी खबरदारी पर घेतली जाते यामध्ये प्रामुख्याने ज्या ठिकाणी अशा पद्धतीचे काही कुत्र्या कुत्र्यांचं प्रमाण जास्त असेल किंवा काही चावा घेत असेल तर तात्काळ महानगरपालिकेच्या आमच्या दोन डॉग वॅन युनिट्स आहेत तर डॉग वॅन युनिट आणि त्यांचे कर्मचारी तात्काळ त्या ठिकाणी जाऊन तिथली जेवढी काही कुत्री असतील तर ती कुत्री पकडण्याची मोहीम महापालिका प्रशासनामार्फत आम्ही करत आहोत ब यापुढेही अशा पद्धतीची मोहीम आम्ही करणार आहोत आपल्याला या निमित्ताने पुन्हा एकदा मी आवाहन करतो की याबाबतीत जर काही आपल्याला भटकी कुत्री किंवा अन्य इतर आपल्याला जर काही कुत्र्यांबाबत तक्रार असेल तर आपण महापालिकेशी संपर्क साधा धन्यवाद ब्युरो रिपोर्ट एस मराठी